नमस्कार शेतकरी बंधूंनो, अंकुर ॲग्रीटेस्ट चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे.
शेतकरी बंधूंनो, मका लागवड करून आता जवळजवळ एक महिना होत आलेला आहे. मका पिकाचे जर आपण निरीक्षण केले तर बारकाईने पाहिल्यास आपल्याला त्यावर पाने खाणाऱ्या अळी फॉल आर्मी वर्मचा अटॅक असा दिसून येतो आहे. या प्रकारे जर तुम्ही पाने पाहिली तर मका पिकावर पाने गोलाकार अशी कुरतडलेल्या स्वरूपात दिसतात किंवा मग जरा नीट पाहिले तर त्या पानांवर अळीची विष्ठा वर पडलेली दिसते आणि अळी ही पोंग्यात असू शकते.
लष्करी अळी ही पॉलिफेगस म्हणजेच बहुविध पिकावर जगणारी अळी आहे. जवळजवळ 80 पेक्षा जास्त पिकावर तिची उपजीविका चालत असते. पण तृणधान्य हे तिचे सर्वात आवडते खाद्य आहे. उदाहरणार्थ ज्वारी, मका, मधुमका, हरळी, गवत या वर्गीय पिकावर, या तणांवर तिची जास्त प्रमाणावर उपजीविका चालत असते. तिचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसून येतो.
एकात्मिक नियंत्रण म्हणजेच काय, तर जैविक, सेंद्रिय आणि रासायनिक अशा सर्व पद्धतीचा अवलंब करून एखाद्या किडीचे नियंत्रण करणे होय. अळी तिचा जीवनक्रम अंडी, अळी, कोश आणि पतंग अशा चार अवस्थेत पूर्ण करत असते. तर मग सगळ्यात आधी पाहूया भौतिक किंवा यांत्रिक पद्धत कोणती आहे जिच्याने आपण एखाद्या किडीचे नियंत्रण करू शकतो. सर्वात आधी यांत्रिक पद्धतीमध्ये जमिनीची चांगली मशागत करणे, खोलवर नांगरट करणे ही बाब फार महत्त्वाची आहे. यामुळे जमिनीतील ज्या कीड किंवा कोश असतील ह्या जमिनीवर येतात आणि त्यांचा नाश होतो. ही कीड नियंत्रणाची एक प्रभावी अशी पद्धत आहे. आपण कामगंध सापळे किंवा प्रकाश सापळे यांचाही समावेश करून कीड नियंत्रण करू शकतो. नर पतंग हे पकडले जातात व मादींची संख्या कमी होऊन अंडी देण्याचे प्रमाण कमी होते व किडीवर नियंत्रण मिळवले जाते. तसेच प्रकाश सापळे या पद्धतीमध्ये रात्रीच्या वेळेस 2 तास फक्त एक लाईट आपल्याला शेतात लावायचा आहे, जेणेकरून नर पतंग व पतंगवर्गीय सर्वच कीड त्यात पकडली जाते. आपण नैसर्गिकरित्या जे मित्रकीटक आढळतात त्यांचे संवर्धन करणे गरजेचे आहे. त्यासाठी ट्रायकोकार्ड्स जे असतात, एकरी 20,000 अंडी असलेले ट्रायकोकार्ड्स आपल्याला शेतात आपल्या वेगवेगळ्या ठिकाणी लावायचे आहेत किंवा बिव्हेरिया बेसियाना, मेटेरायझियम ॲनिसोप्ली 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात घेऊन संध्याकाळच्या वेळेस शेतात फवारणी करायची आहे. एकात्मिक कीड नियंत्रणासाठी एक सगळ्यात चांगली महत्त्वाची पद्धत जी आहे ती आपल्या बियाण्याला बीज प्रक्रिया करणे ही देखील आहे. त्यासाठी आपल्याला मका पिकाला थायोमिथॅक्झामची बीज प्रक्रिया करूनच मग त्याची पेरणी करायची आहे. 19.8 FS 6 ml प्रति किलो बियाण्यात जर थायोमिथॅक्झाम आपण चोळून घेतले तर किडींचे प्रमाण, पतंगाचे प्रमाण, परिणामी अळ्यांचे प्रमाण शेतात कमी होते. सेंद्रिय पद्धतीच्या नियंत्रणामध्ये आपण पिकाच्या सुरुवातीच्याच अवस्थेत म्हणजेच पीक 10 ते 25 दिवसाचे असतानाच निंबोळी अर्क 5% किंवा 10%ची फवारणी देखील करू शकता.
पेरणी किंवा लागवडीच्या पद्धतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मक्याची लागवड एकाच वेळेस शक्यतोवर करू नये किंवा योग्य पिकाची फेरपालट करावी. यामुळे देखील या किडीचे नियंत्रण मिळवणे सोपे होते. या सर्व पद्धतीचा अवलंब केल्यानंतर अळीचा प्रादुर्भाव दिसून आल्यास, 10% नुकसान दिसून आल्यास इमामेक्टिन बेन्झोएट 5 SG 4 gram किंवा स्पिनिटोरम 11.7% EC 5 ml किंवा क्लोरँट्रिनिलिपॉल 18.5 SC 4 ml प्रति 10 लिटर पाण्यात घेऊन फवारणी करावी. फवारणी ही योग्य वेळेवर आणि योग्य प्रमाणातच करावी. अळ्यांच्या नियंत्रणासाठी आपण अळ्यांसाठी एक आमिष तयार करून त्याने देखील अळ्यांना आकर्षित करून त्यांचे नियंत्रण करू शकतो. त्यासाठी 10 किलो भाताचा कोंडा घेऊन त्यात 2 किलो गूळ व 2 ते 3 लिटर पाण्यात हे मिश्रण 24 तास आंबवून ठेवावे व या मिश्रणामध्ये वापरण्याआधी अर्धा तास 100 ग्रॅम थायोडिकार्ब 75 WP हे मिसळणारी भुकटी टाकून याचे मिश्रण तयार करून ते पोंग्यात टाकावे. यामुळे अळ्यांचे नियंत्रण होते. आपल्या पिकाचे नियमित निरीक्षण करणे हे अतिशय फायद्याचे ठरते. निरीक्षण करून जर पानांवर छिद्रे आढळून आली किंवा अळ्यांचा प्रादुर्भाव दिसून आला तर आपल्याला त्याचे नियंत्रण करणे सोपे जाते. शेतात वेळोवेळी जर निरीक्षण केले तर आपल्याला गोलाकार कुरतडलेली पाने किंवा मग अंडीपुंज ही देखील नजरेस पडतात व ही अंडीपुंज आपण वेचून त्यांचा नायनाट लावू शकतो.
ही होती माहिती स्पोडोप्टेरा फुगीपर्डा, फॉल आर्मीवर्म तसेच मक्यावरील पाने खाणाऱ्या अळीविषयी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंतही पोचवा आणि सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटू नवीन विषयासह. आणि या खरीपविषयी जर तुम्हाला एखाद्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर कृपया सांगा, मी तो व्हिडिओ नक्की बनवेल. आजसाठी एवढेच, धन्यवाद.